सज्जन श्रोते हो, आज एक अभंग स्फुरला आहे. त्याचा आधी अर्थ सांगतो आणि मग अभंग वाचतो. अभंगाचं शीर्षक आहे समत्वी वर्तावे आपण, म्हणजे सगळीकडे समबुद्धीने आपलं वर्तन असावं. आता हा इक्षुदंड म्हणजे अखंड ऊस असतो, तो पूर्णत्वाने गोड असतो, म्हणजे तो संपूर्ण ऊसच्या ऊस गोड असतो. तसाच हर किंवा शिव हा सुद्धा ऊसाच्या कांडाप्रमाणे पूर्णपणे मधुर असतो. तरी सुद्धा एक लक्षात इथे घ्यायचंय की इक्षुदंड गोड असला आणि शिव म्हणजे परमात्मा सुद्धा अखंड म्हणून गोड असला तरी अखंडाने अखंड चाखले असं म्हटलं किंवा गोडाने गोड चाखलं तर साखरेने साखर चाखली तर साखरेला थोडंच गोड वाटणार आहे. उसाने ऊस खाल्ला तर उसाला थोडंच गोड लागणार आहे. कारल्याने कारलं खाल्लं किंवा कडू आहे त्याने कडू खाल्लं त्याला थोडंच कडू लागणार आहे. म्हणून ऊस जरी पूर्ण गोड असला, परमेश्वर जरी पूर्ण मधुर असला तरी सुद्धा जी अखंड गोष्ट आहे ती दुजेपणे म्हणजे दुसरेपणे काही विभाजित झाली नाही तर अनुभव घेता कसा येणार? म्हणजे अनुभव घेण्यासाठी अनुभवणारा एक असतो आणि ज्याचा अनुभव घ्यायचा ते दुसरं असतं. म्हणून अनुभव घेण्यासाठी अनुभविता म्हणजे अनुभव घेणारा आणि ज्याचा अनुभव घ्यायचा ते, असं कमीत कमी दोन असावं लागतो. म्हणून साखरेने साखरेची गोडी चाखायची म्हटली, कारल्याने कारल्याची कटुता चाखायची म्हटली, शिवाने शिवाचं पूर्णत्व अनुभवायचं म्हटलं तरी जोपर्यंत एकातून दोन येत नाही तोपर्यंत अनुभव घेणं शक्य नसतो. जसं उसाने उसाला गिळलं तर आगळं वेगळं काय होणार? कडू कडूला खाल्लं, कडू जी गोष्ट कडू आहे त्या कडू गोष्टीने दुसरं काही कडू पण चाखलं, गोडाने दुसरं काही गोड पण चाखलं तर त्यांना नेमका अनुभव काय येणार? तसाच शिव पूर्ण आहे तर शिवाने शिवाला गिळलं म्हणावं म्हणजे मीच मला खाल्लं म्हणावं तर हा अनुभव कसा वर्णिता येणार? अशा अर्थाने अखंड जोपर्यंत खंडित होत नाही, उसाचा जोपर्यंत करवा आपण पाडत नाही, तुकडा पाडत नाही, तसंच शिवातून जीव नावाचा तुकडा येत नाही तोपर्यंत कुठल्याच तऱ्हेचा अनुभव पूर्णपणे घेता येत नाही. याच न्यायाने बहुश्याम बहुत व्हावे असा संकल्प. याच न्यायाने त्या पूर्णाला, त्या हराला, त्या शिवाला आपण बहुत व्हावे असा संकल्प करावासा वाटला. कारण शिवाला शिवाची गोडी चाखता येत नाही, पूर्णाला पूर्णाची चव चाखता येत नाही, अखंडाला अखंड म्हणजे काय समजू शकत नाही. म्हणून अखंडाला खंडित व्हावे लागले, शिवाला जीवदशेत यावे लागले आणि बहुश्याम हा संकल्प धारण करून शिवातूनच जीव बाहेर पडले. म्हणजे शिवातूनच अनेकानेक जीव म्हणजे बी मधूनच बीइंग्स बाहेर पडले आणि अन्यथा एकोहम असा जो बी म्हणजे शिव हा एकोहम केवळ आणि एक आहे, त्याला आपण एक आहोत ह्याची अनुभूती घेण्यासाठी दुजेपण धारण करावं लागलं आणि शिवातूनच जीव बाहेर पडला आणि जीवाने आपण शिव आहोत ही गोडी चाखता चाखता प्रत्येक जीवाला जर आपल्यातील शिवत्वाची गोडी चाखता आली तर अल्टिमेटली तर सरते शेवटी पूर्णाने पूर्णाची गोडी चाखली, एकाने एकाची गोडी चाखली, अखंडाने अखंडाची गोडी चाखली असा अर्थ होतो. म्हणून अखंडाला खंडित झाल्याशिवाय आपला अनुभव घेता येत नाही. जसं अखंड ऊस आपण खाऊ शकत नाही, पण ऊसाचे करवे काढले की प्रत्येक करव्यात गोडी असते, म्हणजे संपूर्ण ऊस गोड असतो हे समजतो. तसंच प्रत्येक जीवातून आपल्या शिवत्वाची अनुभूती आली की जीवाद्वारे शिवाला, खंडित जीवाद्वारे पूर्ण शिवाला, हराद्वारे त्यानंतर जीवाद्वारे हराला म्हणजे शंकराला, जीवाद्वारे शिवाला म्हणजे शंकराला, किंवा खंडित माणसांद्वारे पूर्णत्वाला म्हणजे ब्रह्माला आपल्या पूर्णत्वाची गोडी चाखता येते. म्हणूनच खरं तर बहुश्याम म्हणजे एक असून बहुत व्हावं असं त्या परमेश्वराला वाटलं आणि त्या बहुत मुखानी म्हणजे बहुत झालेल्या लोकाद्वारे त्यांच्या मुखाद्वारे सर्वांनी जी चव चाखली ती त्या मुळाची म्हणजे एकाचीच होती. म्हणून शिवातून जीव झाले आणि जीवमुखातून शिवाचीच गोडी चाखली गेली आणि संपूर्ण जीवांना जेव्हा शिवाचीच गोडी अनुभवता आली तेव्हा अनायासे जीवांद्वारे शिवाला आपली गोडी चाखता आली. म्हणून त्याने आपलं एकोहम रूप टाकलं आणि तो बहुत झाला. एकदा का हे आपणाला कळलं की स्वतःची गोडी चाखण्यासाठी आपणाला खोटेपणाने, लटकेपणाने, कृत्रिमरित्या दुहेरी व्हावं लागतं. म्हणजे नारायणला नारायणची गोडी चाखता येत नाही, त्यासाठी नारायणला आपलं काव्य महेंद्र सावंतना सांगावं लागतं आणि त्या काव्यात गोडी आहे असं जर महेंद्र सावंत म्हणाले तर महेंद्र सावंत जर म्हणाले नारायण पाटणकर तुमच्या काव्यात गोडी आहे, तर नारायण पाटणकरला आपल्या काव्यातली गोडी जेव्हा इतरांना कळली तेव्हाच निश्चित कळतं की आपलं काव्य गोड आहे. म्हणून एकाच दुजेपण झाल्याशिवाय अनुभव घेता येत नाही आणि अनुभव घेतल्याशिवाय पूर्णता अपूर्णता कडू गोड समजत नाही. म्हणूनच जे एक तत्व होतं ते दुहेरीपणे झालं आणि म्हणूनच म्हटलेलं आहे एकोहम बहुश्याम, म्हणजे अखंडामध्ये बहुत होण्याचा संकल्प निर्माण झाला आणि एकाच अखंडिताचं हे खंडित मायावी रूप असलेलं विश्व निर्माण झालं. मायावी अशासाठी की जे खंडित असतं ते पुन्हा नष्ट होतं आणि नष्ट झालेलं पुन्हा खंडित येतं, परंतु खंडित जिथून येतं आणि जिथे जातं ते अखंडित मात्र दिसतच नाही. म्हणून जे अखंडित आहे ते दिसत नाही, अखंडित आहे ते जन्माला आलेलं नाही, परंतु अखंडिताला आपला अनुभव घेण्यासाठी कृतकपणे म्हणजे खोटेपणाने, कृत्रिमपणे दुहेरीपण घ्यावं लागतं आणि त्याच्या खोटे दुहेरीपणातूनच त्याचं हे सगुण साकार विश्व आलेलं आहे. म्हणून घेतलेली भूमिका खोटी आहे, कृत्रिम आहे, लटकी आहे. त्या अर्थी भूमिका म्हणून जे जन्माला जग आलं ते लटकं आहे, मायावी आहे आणि ज्याने भूमिका घेतली तो मात्र अस्सल एकोहम आहे. म्हणून आपलं एक पण न सोडता खोटी भूमिका घेऊन जीवरूपाने शिव आला, जीवरूपाने शिवाला आपलं आगळं वेगळं पण चाकता आलं. म्हणजे माझी गोडी मी महेंद्र सावंतांनी माझ्या केलेल्या काव्याचा, तत्वबोधाचा आस्वाद घेतला आणि त्यांनी जेव्हा त्याला गोड म्हटलं तेव्हा माझी गोडी मी चाखू शकलो, परंतु माझी गोडी माझ्याशिवाय अन्य कोणी उपस्थित असल्याशिवाय चाखू शकत नाही. तसा परमेश्वराला आपली गोडी चाखण्यासाठी मुद्दाम अन्यत्व निर्माण करावं लागलं, परंतु अन्यत्व निर्माण केलेला परमेश्वर स्वतः एक आणि एकच आहे. फक्त आपली गोडी चाखण्यासाठी अनन्याने आपल्यातून अन्यत्व म्हणजे निर्गुण निराकाराने आपल्यातून सगुण साकारत्व निर्माण केलं. सगुण साकारत्व येणार जाणार म्हणून मिथ्या मायावी आहे, परंतु एकोहम असं निर्गुण निराकारत्व मात्र अखंड आहे, कायमस्वरूपी आहे. अशा अर्थाने स्वतःची गोडी चाखण्यासाठी कृत्रिमरित्या दुहेरीपण किंवा विभिन्नता घ्यावी लागते. हे जर रहस्य आपण ओळखलं तर शिवातून जीवाचं अवतरण का झालं हे कळेल. आणि आता सुजन हो, तुम्ही निश्चिंत असावे, आपणाला कोणतीही काळजी असू नये. तुम्ही जीव म्हणून जन्माला आलात हे दिसायला खरं असलं तरी प्रत्यक्षात शिवानेच जीव म्हणून तुम्हाला किंवा तुमचं रूप घेतलेलं आहे. आणि जर तुम्ही जीव नसून शिव आहात ही तुमची खात्री पटली तर शिव जसा एक आहे अन्यत्र अन्यथा काही नाहीच आहे, शिव जसा अनन्य आहे अन्यथा तसं काही नाहीच आहे, तसंच शिवाने कृत्रिम जीवत्व धारण केलं आणि कृत्रिम जीवत्व धारण केलं म्हणून तुम्ही जीव असलात तरी तुम्ही जीव म्हणून आणि तुमचं जीवत्व कृत्रिम आहे. मुळात तुम्ही एक ओहम, केवळ एक आणि एक असे परमेश्वरच आहात, शिवच आहात हे समजा. आणि आपण एकमेव द्वितीय नास्ति असा शिव आहोत, आपण परमात्मा आहोत, हे जर तुम्ही तुमच्या हृदय मनात बुद्धीत ठसवलं तर निश्चितपणे सर्वत्र समभावाने तुमचं वर्तन असेल आणि सर्वत्र समभावाने जो वर्तन करतो त्यालाच ईश्वर, त्यालाच परमेश्वर आणि त्यालाच केवळ असणे पण म्हणतात, शुद्ध असणे पण म्हणतात, त्यालाच आत्मा किंवा परमात्मा म्हणतात. हे सर्व विवेचन ऐकल्यानंतर हा जो अभंग आहे त्याचं शीर्षक आहे समत्वी वर्तावे आपण. तो अभंग आता आपण म्हणूया, समत्वी वर्तावे आपण. इक्षुदंड राही अवघा पूर्णत्वाने गोड, तैसा हर शिव पूर्ण इक्षुदंड मधुर. शिव जरी स्वयंसिद्ध अखंडत्वे गोड, परी न घेता दुजता एक एका काये अनुभविता. परंतु द्विजत्व धारण केलं नाही, जर द्वैत धारण केलं नाही तर एकाला एक पण कसं अनुभवता येणार? म्हणून इक्षुदंड राही अवघा पूर्णत्वाने गोड, तैसा हर शिव पूर्ण इक्षुदंड मधुर. शिव जरी स्वयंसिद्ध अखंडत्वे गोड, परी न घेता दुजता एक एका काये अनुभविता. इक्षु इक्षुसी गिळता काय आगळे वेगळे, काय कटू काय गोड, जे ते ज्यासी त्यासी गिळता. तैसे शिवाची पूर्णता कैसी शिव अनुभवे. म्हणून अखंड खंडित उसाचा करवा तैसा शिवी जीव अवतरे. म्हणून अखंड ऊस असतो आणि त्याचा करवा करावा तसा अखंड शिवामध्ये जीव अवतरला. याच न्याये बहुश्याम बहुत व्हावे संकल्प, एकोहम ब्रह्मी स्फुरला, शिव जीव होऊनी आपुल्याच गोडी रमला. हेची जाणी जीव जरी तरी सर्वत्र शिवची अनुभवी, आता सत्यत्वे एकोहम दुजत्वे काहीच नुरवी. स्वगोडी चाखण्या कृतक दुजेपण लागे घ्यावे, हेची रहस्य ओळखा शिवी जीव अवतरणे. आता सुजन हो निश्चिंत असावे आपण, जीव नव्हे शिव म्हणून धैर्याने समत्वी वर्तावे आपण.
म्हणून समत्वी आपण वर्तावं. आपण जीव नसून शिव आहो. एकाचाच अनुभव एक घेऊ शकत नाही, म्हणून दुजे पण धारण करावे लागते. तसंच शिवाला शिवाचा अनुभव घेता येत नाही, म्हणून त्याने जीवत्व स्वीकारलं. तर शिवाला शिवाचा अनुभव घेता येत नाही, म्हणून शिवाने कृत्रिमरित्या जीवत्व स्वीकारलं. हे जर आपल्या ध्यानात आलं तर आपण शिवच आहोत. आपण महेंद्र सावंत नव्हे, आपण शिवच आहोत. आपण नारायण पाटणकर नव्हे, आपण शिवच आहोत. आपण नेहा लिमये नव्हे, आपण शिवच आहोत. आपण अरुण वाघमारे नव्हे. याची निश्चिती आपल्या हृदयात होईल आणि मग निश्चिंतपणे सर्वत्र समदृष्टी ठेवून, समभाव ठेवून जेव्हा आपण वर्तन कराल तेव्हा समत्वी वर्तावे आपण या अभंगाची फलश्रुती म्हणून आपण शिव आहोत याचा सगळीकडे आपण अनुभव होऊ शकाल. आणि मी जीव नव्हे शिव आहे, मी एक अहम, विश्वात एक आणि एकच जे परमतत्व आहे तेच मी आहे याचा अनुभव होऊ शकाल. आणि हाच आत्मसाक्षात्कार किंवा यालाच आत्म्याची प्रचिती किंवा प्रतीती म्हणावे. अस्तु, धन्यवाद.